पाकिस्तानचे नौदल प्रमुख नावेद अशरफ यांनी त्यांच्या सैन्याला थेट युद्धासाठी सज्ज राहण्याचा आदेश दिलाय. पहलगाममधील हल्ल्यानंतर देशातील तणाव वाढला असून आता पाकिस्तान थेट युद्धाच्या मैदानात उतरण्यासाठी सराव करत आहे. आता देशासाठी काहीतरी सिद्ध करण्याची वेळ आली आहे, अशा सूचना पाकिस्तानच्या नौदल अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. पाक नेत्यांनीही एका पाठोपाठ एक विधानं केल्यानं सध्या तणाव वाढलाय. भारताच्या कारवाईला चोख प्रत्युत्तर देऊ, सिंधू नदीत पाण्याऐवजी रक्त वाहील अशी धक्कादायक विधानं आणि इशारे पाकिस्तानने दिले आहेत. पाकचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी सिंधू नदीचं पाणी वळवण्यासाठी बांधलेल्या कोणत्याही बांधकामावर हल्ला करू अशी धमकी भारताला दिली आहे. तसंच पाकला जाणारं पाणी अडवणं म्हणजे युद्धाचं कृत्य मानलं जाईल असंही त्यांनी म्हटलंय. या धमकीमुळे दोन्ही देशांमधील संबंध अधिकच तणावपूर्ण झालेत. तर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं सिंधू जल कराराला स्थगिती दिली आहे. भारताचे जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी पाकिस्तानला एक थेंबही पाणी मिळणार नाही असं वक्तव्य केलं होतं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि जपानचे संरक्षण मंत्री जनरल नकातानी यांच्यात पाच मे रोजी द्विपक्षीय बैठक होणार आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जाते. ही बैठक भारत आणि जपान यांच्यातील रक्षा सहकार्याला बळकट करण्याच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. या बैठकीत प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा परिस्थितीवर चर्चा तसंच द्विपक्षीय संरक्षण सहकार्य वाढवण्यावर चर्चा होणार आहे. तर ही बैठक इंडो पॅसिफिक क्षेत्रातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवरही होणार आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव वाढलाय. त्यातच पाकिस्ताननं पुन्हा एकदा भारताला अणुहल्ल्याची धमकी दिली आहे. रशियात पाकिस्तानी राजदूत मोहम्मद खालिद जमालीनं ही धमकी दिली आहे. जर भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला किंवा सिंधू नदीचं पाणी रोखलं तर पाकिस्तान केवळ पारंपरिक शस्त्रांनीच नव्हे तर अण्वस्त्रांनीही प्रत्युत्तर देईल असं खालिद जमालीनं म्हटलंय. तसंच भारताकडून पाकवर सैन्य कारवाई करण्याच्या प्लॅनिंगचे ठोस पुरावे जवळ असल्याचा दावाही जमालीनं केला आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी भारत ठोस पुरावे देण्यात अयशस्वी ठरल्याचं म्हटलंय. तसंच पहलगाम दहशतवादी हल्ल्याशी पाकशी जोडण्याचा खोटासा प्रयत्न केल्याचा आरोपही भारतावर केलाय. तुर्कीचे राजदूत डॉक्टर इरफान नेझीरोग्लू यांच्याशी झालेल्या चर्चेत त्यांनी भारतावर हा आरोप केलाय. तर बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी पाकिस्तान स्थित लष्कर दहशतवाद्यांनी स्वीकारली असून या घटनेनंतर भारतानं इस्लामाबाद विरुद्ध अनेक दंडात्मक उपाययोजनांची घोषणा केली आहे.
भारत पाकिस्तान इतका क्रूर नाही असं नॅशनल कॉन्फरन्सचे अध्यक्ष फारुख अब्दुल्ला यांनी म्हटलंय. भारतानं पाकसोबतच्या सिंधू जल करार थांबवल्याच्या विषयावर बोलताना अब्दुल्ला यांनी हे विधान केलंय. तसंच आपण पाणी थांबवू पण आपण त्यांना मारणार नाही, आपण त्यांच्या इतके क्रूर नाही असंही त्यांनी म्हटलंय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबत एकोणीसशे साठ साली केलेला सिंधू पाणी करार थांबवलाय. पहलगाममधील हल्ल्यानंतर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी रशियन परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा केली आहे. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी ही चर्चा केली. तर रशियाचे परराष्ट्र मंत्री लाव्रोव्ह यांनी भारत आणि पाकिस्तानमधील शिमला कराराचं समर्थन करत असल्याचं म्हटलंय. तसंच या कराराअंतर्गत दोन्ही देशांनी त्यांचे प्रश्न सोडवावेत असं आवाहनही त्यांनी केलंय. याबाबत रशियन सरकारनं निवेदन जारी केलं असून त्यात त्यांनी जयशंकर यांच्याशी पहलगाममधील दहशत दहशतवादी हल्ल्याबद्दल चर्चा केल्याचीही माहिती दिली आहे. पाक सरकारनं इस्लामाबादमधील संसद भवनात राष्ट्रीय असेंब्लीची विशेष आपत्कालीन बैठक बोलावली आहे. भारत आणि पाकमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली असून या बैठकीत पंतप्रधान शाहबाज शरीफ, लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर, विरोधी पक्षनेते, मंत्री आणि सुरक्षा तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. भारताच्या कारवाईनंतर पाकची सुरक्षा रणनीती, आंतरराष्ट्रीय पातळीवर पाठिंबा मिळवण्याचे प्रयत्न आणि संभाव्य लष्करी कारवाईवर चर्चा होणार आहे. तर या संकटाच्या काळात पीटीआय पक्ष सरकारला पाठिंबा देणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. भारत आणि पाकिस्तानमधील तणावादरम्यान पाकिस्तानमध्ये फूट पडली आहे. पाकचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या पक्षानं सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार टाकलाय. तर पाक सरकारनं संसद भवनात राष्ट्रीय असेंब्लीची विशेष आपत्कालीन बैठक बोलावली आहे. भारत आणि पाकमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावली होती. या बैठकीत सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रित करण्यात आलंय. भारत आणि पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर इराणच्या परराष्ट्र मंत्री भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. त्यांनी स्वतः या दौऱ्याची माहिती देत संवाद साधून तणाव निवळण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. अराघची यांचा दौरा सहा मे रोजी पाकिस्तानपासून सुरू होणार असून ते पाकिस्तानच्या पंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहेत. तर पाकिस्तान दौऱ्यानंतर अराघची भारताचे पंतप्रधान, परराष्ट्र मंत्री आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करतील. या दौऱ्यादरम्यान दोन्ही देशांना शांततेचा मार्ग स्वीकारण्याचं आवाहनही त्या करणार आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान, बुला बिलावल भुट्टो यांचं एक्स अकाउंट भारतात ब्लॉक करण्यात आलंय. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं भारतातील अनेक पाकिस्तानी कलाकारांचं इंस्टाग्राम अकाउंट ब्लॉक केलं होतं, ज्यात हानिया आमिर, माहिरा खान आणि अली जफर यांचा समावेश होता. तर भारताविरुद्ध चिथावणीखोर आणि चुकीची माहिती पसरवल्याबद्दल पाकच्या सोळा यूट्यूब चॅनलवर देखील बंदी घालण्यात आली आहे, ज्यात अनेक पाकिस्तानी मीडिया हाऊसेसचा समावेश आहे.
बांगलादेशचे माजी लष्करी अधिकारी फजरुल रहमान यांनी भारताच्या ईशान्येकडील चिकन नेक या भागावर कब्जा करण्याचा सल्ला दिलाय. त्यांनी म्हटलंय की भारतानं जर पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी पाकिस्तानवर हल्ला केला तर बांगलादेशनं भारताच्या सात राज्यांवर ताबा मिळवावा. त्यांनी फेसबुक पोस्ट करत हे खळबळजनक विधान केलंय. या पोस्टमध्ये त्यांनी बांगलादेश आणि चीनने संयुक्त लष्करी बैठक घेण्याचाही सल्ला दिलाय. तर या विधानामुळे भारत बांगलादेश संबंधांवर तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानी सैन्य पाकव्याप्त काश्मीरमध्ये नागरिकांना शस्त्र प्रशिक्षण देत आहे. पीओकेच्या सुधनोती भागातील प्रशिक्षण देतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय. युद्धाची शक्यता असल्यानं पाककडून नागरिकांचा ढाल म्हणून उपयोग केला जातोय. नव्वदीच्या दशकातही पाकनं असंच नागरिकांना प्रशिक्षण दिलं होतं. त्यामुळे पाकिस्तानच्या रणनीतीची ही पुनरावृत्ती असू शकते असं बोललं जात आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या आठवणी ताज्या असतानाच प्रशिक्षणाचे व्हिडिओ समोर आल्यानं भारतीय नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. भारतीय जहाजांना पाकिस्तानच्या बंदरात येण्यास बंदी असल्याचं परिपत्रक पाकिस्ताननं जारी केलंय. भारताच्या कठोर भूमिकेनंतर पाकड्यांनी हे परिपत्रक काढलं. भारताने आपली जहाजं पाकिस्तानी बंदरात जाणार नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर पाकिस्तानकडूनही आता अधिकृत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय. जम्मू काश्मीरमध्ये सलग दहाव्या दिवशी पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. शनिवारी रात्री पाकिस्तानी सैन्याकडून जम्मू काश्मीरमधील सीमेवर गोळीबार करण्यात आला. पाकिस्तानने जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडा, बारामुल्ला, पूंछ, राजौरी, मेंढर, नौशेरा, सुंदरबनी आणि अखनूरच्या एलओसीवर शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. तर भारतीय सैन्याकडून पाकला जोरदारपणे प्रत्युत्तरही देण्यात आलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यात तणाव वाढत असताना बीएसएफला मोठं यश मिळालंय. बीएसएफने राजस्थान सीमेवर एका पाकिस्तानी जवानाला अटक करून ताब्यात घेतलंय. राजस्थानमधील श्रीगंगानगरमध्ये सुरक्षा दलांना हे यश मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. पाकिस्तानी जवान सीमेत घुसण्याचा प्रयत्न करत होता, त्यानंतर बीएसएफने त्याला रोखलं आणि ताब्यात घेतलं. दरम्यान तो कोणत्या उद्देशाने सीमा ओलांडत होता हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पंजाब पोलिसांनी भारतीय लष्कराची गोपनीय माहिती लीक केल्याच्या आरोपाखाली दोन गुप्तहेरांना अटक केली आहे. पाकिस्तानी गुप्तचर संस्था I S I सोबत या दोघांचेही संबंध असल्याचं उघड झालंय. पलाक शेर मसीह आणि सूरज मसीह अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. तर अमृतसरमधील लष्करी छावणी परिसर आणि हवाई दलाच्या तळांची संवेदनशील माहिती आणि छायाचित्र लीक केल्याचा आरोप या दोघांवर आहे. पंजाब पोलीस अधिकचा तपास करत असून आणखी मोठी माहिती मिळणार का याची शक्यता वर्तवली जाते.